पण जानकर परत आल्यामुळे महायुतीला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये थोडा एक मानसिक दिलासा मिळालेला आहे. हा सामना आहे शरद पवार यांचं अनुभवी नेतृत्व आणि उद्धव ठाकरे यांना मिळत असलेली सहानुभूती यांच्या. युतीकडेच नेते आकर्षिले जात आहेत, जरी युतीने त्यांच्या न्याय्य मागण्यांना रास्त न्याय दिला नसला तरी. पवार साहेबांचा अनुभव हा महायुतीला भारी पडू शकतो. तर भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात तीस जागा तरी लढवेल का, असा आजच्या क्षणी निर्माण झालेला प्रश्न आहे. अजितदादा आणि उदयनराजे भोसले यांचं परस्परांमध्ये फारसं सख्य नाही, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर छत्रपती निवडणुकीत उतरतील असं दिसत नाही. नागपूरकरांनी मीम्स सुरू केलेले आहेत की गडकरींनी विकास केलाय, त्यामुळे आम्हाला दुसरा विकास नको आहे. नमस्कार, मी मृणालिनी नानिवडेकर, सहयोगी संपादक सकाळ, आता the politics या वेबवर आपलं स्वागत करते. निवडणुका जवळ आल्या आहेत, आता खरंच जवळ आल्या आहेत आणि निवडणुकीचं वातावरण तापणाऱ्या उन्हाबरोबर खरोखरच तापू लागलंय. गेले दोन दिवस भारतीय जनता पक्ष आपल्या मित्रपक्षांसह सातत्याने मंथन करताय आणि बंद दरवाजा आड बैठकांचा महापूर आलाय. हा महापूर आलाय सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीसांच्या घरी. खरं तर तीन दिल्ली वाऱ्या करूनही महायुतीतल्या तीन भिडूंनी सगळे उमेदवार अजून ठरवलेले नाही. अमित शहा जे केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याकडे तिसऱ्या बैठकीत काहीतरी निर्णायक निर्णय लागेल असं वाटत होतं, पण तसं झालं नाही. आणि काल मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी वर्षावर आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागरवर बैठका सुरू राहिल्या. कार्यकर्ते रंगात एकमेकांना रंगवत असताना इकडे महायुतीचे घटक पक्ष मात्र एकमेकांवर काही आरोप करत होते आणि त्याचवेळी एकमेकांना प्रेमाच्या रंगाने न्हाऊ घालत होते. प्रेमाचे रंग कसे? तर कालच्या दोन तीन दिवसातली सर्वात महत्वाची घडामोड म्हणजे महादेव जानकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे न जाता महायुतीत परतले आहेत. महादेव जानकर हे गोपीनाथ मुंडे यांचे एकेकाळचे अत्यंत जवळचे सहकारी. शरद पवारांच्या राजकारणाला सातत्यानं विरोध करणाऱ्या महादेव जानकरांना गोपीनाथ मुंडे यांनी आपल्या जवळ घेतलं आणि त्यामुळे धनगरांची मतं देखील भारतीय जनता पक्षाच्या मोटीत येऊन मिळाली. खरं तर दोन हजार चौदा साली जेव्हा जानकर बारामतीमध्ये सुप्रियाताई सुळेंच्या विरोधात लढले तेव्हाच त्यांनी कमळ चिन्ह घेतलं असतं तर सत्तर हजारांनी ते जे काय पराभूत झाले तसं घडलं नसतं आणि महादेव जानकर बारामतीचे खासदार झाले असते असं म्हणतात. राजकारणात जर तरला अर्थ नसतो. जानकर खासदार झाले नाहीत. सुप्रियाताई सुळे बारामतीचं प्रतिनिधित्व दिल्लीत करू लागल्या, अत्यंत उत्तम रीतीने प्रतिनिधित्व करत राहिल्या, वेगवेगळ्या प्रश्नांना संसदेत मांडत राहिल्या. आता पुन्हा एकदा जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसला अंतर्गत कलहाचा मोठा सामना करावा लागतो आहे त्यावेळेला जानकर नेमके काय करतायत यावर बारामती, माढा, परभणी, हातकणंगले अशा चार पाच लोकसभा मतदारसंघांचं गणित थोड्याफार फरकाने अवलंबून होतं. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी जाहीररित्या विधान केलं होतं की महादेव जानकर जर आले तर माढामधून त्यांना उमेदवारी द्यावी असं माझ्या मनात आहे. अत्यंत पटणारं सगळं राजकारण होतं. जानकर महायुतीत नाराज होते. धनगरांच्या आरक्षणाचा प्रश्न न सुटल्यामुळे केवळ तेच नव्हे तर अख्खा धनगर समाज नाराज होता. यामधल्या काळामध्ये धनगर समाजातल्या वेगवेगळ्या नेत्यांना महायुतींनी जवळ घेऊन झालं होतं. जानकर थोडे बाजूला पडले होते. पंकजा मुंडे ज्या गोपीनाथ मुंडे यांचा वारसा चालवता त्या देखील राजकारणात थोड्याशा बाजूला गेलेल्या होत्या. त्यामुळे जानकर आता महायुती सोडून महाविकास आघाडीकडे जाऊ शकतात असं वाटत असतानाच पुन्हा ते शरद पवारांबद्दल मला कमालीचा आदर आहे असं विधान करत महायुतीत परतले आहेत. आता हिंदीत म्हण आहे की सुबह का भूला रात को अगर वापस आया तो उसको भूला नहीं कहते. ते डायलॉगबाजी सुरू राहील, सुरू राहू दे. पण जानकर परत आल्यामुळे महायुतीला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये थोडा एक मानसिक दिलासा मिळालेला आहे. मोदींची भारतात लाट आहे म्हणतायत, त्या लाटेमुळेच केजरीवालांसारखा प्रखर विरोधक तुरुंगात गेला तरी चारशे पारच्या मनसुब्याला सुरंग लागेल असं वातावरण नाही असं राजकीय पंडित, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि अर्थातच नेते सातत्याने सांगत असतात. पण देशातलं हे वातावरण महाराष्ट्रात फारसं चर्चेत तरी दिसत नाही, कारण इथे कडवा सामना आहे. हा सामना आहे शरद पवार यांचं अनुभवी नेतृत्व आणि उद्धव ठाकरे यांना मिळत असलेली सहानुभूती यांच्याशी.
जानकर जे शरद पवारांकडे जात होते ते तिथे न जाता परत येणं हा महायुतीला दिलासा आहे तो याचमुळे की पवार साहेबांनी बोलावूनही जानकर आपल्यात परत आले, यामुळे कार्यकर्ते थोडेसे आनंदले आहेत. चार पाच लोकसभा मतदारसंघांचं गणित थोडंफार बदलू शकतं असा त्यांचा अंदाज आहे. आणि मुख्य म्हणजे अजूनही युतीकडेच नेते आकर्षिले जात आहेत, जरी युतीने त्यांच्या न्याय्य मागण्यांना रास्त न्याय दिला नसला तरी. कालचा जानकरांचा संदेश खूप मोठा आहे. तो मैत्रीचा रंग महायुतीच्या सायकोलॉजिकल लढाईत कुठेतरी त्यांना आधार देणार आहे. त्याच वेळेला विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे या देखील पवार साहेबांना भेटून आल्यानंतर पुन्हा देवेंद्र फडणवीस यांना भेटायला काल सागर बंगल्यावर जाऊन आल्या. खरं तर ज्योती मेटे काय करणार ते आपल्याला अद्याप माहित नाही. मेटेंचा अत्यंत दांडगा संपर्क होता. मराठा समाजातल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना, तरुणांना त्यांनी स्वतःकडे राखून ठेवलं होतं. मेटेंनी राजकारणात खूप वेगवेगळ्या उड्या घेतल्या, वेगवेगळी समीकरणं रुजवली, वेगवेगळ्या पक्षात जाऊन आले, पण कार्यकर्त्यांशी असलेला त्यांचा कनेक्ट कुठेही कमी झाला नव्हता. त्यांच्या दुर्दैवी अपघातानंतर त्यांचा वारसा ज्योती मेटे यांच्याकडे आला आहे असं त्यांचे कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात समजून घेतात. ज्योती मेटे आजवर कधीही राजकारणात आल्या नसल्या तरी त्या अत्यंत गांभीर्याने एक दोन वाक्यांचीच विधानं करतात. परवा देखील शरद पवार साहेबांना भेटून आल्यानंतर त्या कुठेतरी मंदिरात जेव्हा दर्शनाला गेल्या होत्या एका तीर्थस्थळी, तिथे त्यांनी कॅमेरामनच्या आणि माध्यमांच्या फौजेला एकच सांगितलं की माझा निर्णय मी तुम्हाला सगळ्यांना एकत्र बोलावूनच सांगेन. तो निर्णय नक्की काय आहे, तो निर्णय मवियाकडे जाणार आहे की महायुतीकडे जाणार आहे हे अद्याप स्पष्ट नाही. पण पवार साहेबांचा अनुभव हा महायुतीला भारी पडू शकतो या समजावर ज्योती मेटे यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांची भेट घेऊन थोड्याफार प्रमाणात का होईना मात केलेली आहे. सामना जरी पवार साहेबांशी असला तरी वेगवेगळ्या पक्षांचे नेते मोदींचं वातावरण हे लक्षात घेत सत्तेकडे चालत असावेत असा समज कालच्या दोन्ही घटनांमुळे महाराष्ट्रात पसरवलाय. हा समज हा कोणत्याही निवडणुकीला सामोरं जाताना एक खूप मोठी पुंजी लढणाऱ्या पक्षांना देत असतो.
दुसरी कालची अत्यंत महत्वाची घटना म्हणजे भारतीय जनता पक्षांनी आणि काँग्रेसनी पहिल्या टप्प्यात मतदानाला सामोरं जाणाऱ्या जागांची यादी जवळपास पूर्णतः घोषित केली. आता केवळ एक जागा बाकी आहे जिथे महायुतीचा उमेदवार अद्याप घोषित झाला नाही, ती जागा आहे रामटेक लोकसभा मतदारसंघाची. पण तिथला काँग्रेसचा विद्यमान आमदार जे उमरेड या विधानसभा संघाचं प्रतिनिधित्व करतात ते राजू पारवे काल शिंदे यांच्या पक्षात गेले आणि त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून महायुतीचा झेंडा स्वतःच्या हातात घेतला. काँग्रेसचा एक आमदार गेला. तरी त्या जाण्याबरोबरच सगळ्यात महत्वाचं असं आहे की एकनाथ शिंदे यांच्या गटाला रामटेक लढण्यासाठी चेहरा मिळाला. कृपाल तुमाने जे सध्या रामटेक लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात ते फारसे लोकप्रिय राहिलेले नाहीत. दोन टर्म्स नंतर ते जिंकू शकत नाही असं वातावरण पसरलं होतं. त्या वातावरणाला छेद देत राजू पारवे कृपाल तुमाने यांच्या हजेरीतच काल एकनाथ शिंदे यांच्या गटात सामील झाले. ते सामील झाले त्यावेळेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार दोघंही जातीनं हजर होते. युती कुठेतरी बेरजेचं राजकारण करते याचा हा संकेत होता. आधी ज्या बातम्या चर्चेत होत्या त्या होत्या की राजू पारवे यांना शिवसेनेत शिंदे गटात जायचं नाही तर त्यांना भारतीय जनता पक्षातच यायचं आहे. कृपाल तुमाने हे देखील भाजपच्या दिमतीवर भाजपची कुमक मिळाल्यामुळे निवडून येतात असं नागपूर परिसरात बोललं जात होतं. तरी देखील राजू पारवे फडणवीसांच्या उपस्थितीत शिंदे गटाकडे गेले, याचा अर्थ तुमच्या आमच्या जागा एक आहेत, आपल्याला जिंकायचंय, जिंकणं महत्वाचं आहे असा संदेश यातून दिला गेलेला आहे. यातला दुसरा एक मुद्दा पाठोपाठ येतोय तो असा की एकनाथ शिंदे यांना हव्या असलेल्या जागा त्यांना देण्याचं तंत्र भारतीय जनता पक्ष अस्तित्वात आणणार आहे. भारतीय जनता पक्षाने हे तंत्र प्रत्यक्षात आणताना शिंदे यांना ज्या जागा हव्या होत्या त्या जागा त्यांना द्यायची तयारी दाखवलेली दिसते. खरोखरच तसं असेल तर भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात तीस जागा तरी लढवेल का असा आजच्या क्षणी निर्माण झालेला प्रश्न आहे. भारतीय जनता पक्षाने गेल्या निवडणुकीत पंचवीस जागा लढवल्या होत्या. आता साधारणतः बत्तीस जागांपर्यंत जागा लढवाव्या अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी होती.
शिंदे यांचं म्हणणं वेगळं आहे. शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जे खासदार बाहेर पडले त्यांना उमेदवारी देणं हे त्यांचं एका अर्थाने कर्तव्य आहे. जे त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आले त्यांना उमेदवारी दिली जाणं हे त्यांच्या नेतृत्वासाठी अर्थात आवश्यक आहे. भारतीय जनता पक्षाला हे कितपत मान्य होईल यावर पुढच्या निवडणुकीचे आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाला किती जागा मिळतील याचे आराखडे अवलंबून आहेत. सध्या तरी राजू पारवे यांना रामटेकसाठी शिंदेकडे पाठवून भारतीय जनता पक्षाने आम्ही आमच्या सहकाऱ्यांच्या मताचा आदर राखतो असा संकेत दिलाय. दुसरा याचा अर्थ असाही निघणार आहे की शिंदे यांच्या मागण्या मान्य होत असतील तर त्या अजितदादा पवारांच्याही मागण्या मान्य कराव्या लागतील. जर एकनाथ शिंदे यांना पंधरा जागा मिळणार असतील तर अर्थातच अजितदादा पवार यांची मागणी पाच ते सहा जागांची निश्चित असेल. मधल्या काळामध्ये लक्षद्वीप नावाची महाराष्ट्राच्या बाहेरची जागा अजितदादा पवार यांच्या पक्षाला दिली गेली. ती जागा धरून तुम्हाला पाच लोकसभा मतदारसंघ देतो असं भारतीय जनता पक्ष म्हणत असेल तर ते मान्य होणार आहे का हे सांगता येत नाही. अजितदादा पवार त्यांच्या सहकाऱ्यांना आज भेटले आहेत. मागणी त्यांची पण वाढणार आहे. या मागणीमध्ये बारामती, रायगड, शिरूर या मतदारसंघांबरोबरच आता जानकर आल्यामुळे कदाचित परभणीचाही समावेश होणार आहे. शिवाय अजितदादा पवार यांच्या गटालाही बाहेरच्याही ठिकाणी म्हणजे पश्चिम महाराष्ट्राबाहेरही स्वतःचा प्रभाव दाखवायचा आहे. हा प्रभाव दाखवण्यासाठी त्यांना प्रत्येक महसुली विभागात एक एक जागा मिळायला हवी असा त्यांचा आग्रह आहे. नाशिकची जागा त्यामुळे अडचणीत आली आहे, कारण नाशिक या जागेवर शिंदे गटानेही दावा केलाय, अजितदादा गटानेही दावा केलाय आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे, मोदींची हवा आहे, नाशिकमध्ये आपलं काम आहे, त्यामुळे नाशिक आपलंच आहे. साताऱ्यातला तिढा देखील अजूनपर्यंत मिटलेला नाही. उदयनराजे हे महाराज आहेत, ते सातारा गादीचे वारस आहेत आणि मला छत्रपती सारखं वागवा असं त्यांचं सातत्याने सुरू असलेलं आग्रह वजा म्हणणं असतं. ते दिल्लीला अमित शहा यांना भेटायला गेले होते. अमित शहा यांच्या भेटीनंतर साताऱ्याची जागा त्यांच्यासाठी भारतीय जनता पक्षाला दिली जाईल का ते पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. मागे जेव्हा पोटनिवडणुकीत खासदारकीचा राजीनामा देऊन उदयनराजे मैदानात उतरले होते तेव्हा त्यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं होतं. सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आले उदयनराजे भोसले अचानक विधानसभा निवडणुकांच्या वेळेला भाजप बरोबर गेल्यामुळे त्यांचं इकडून तिकडे जाणं तिथल्या मतदारांनी स्वीकारलं नव्हतं. किंबहुना सातारा मतदारसंघातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिरेबंदी बांधणींनी त्यांच्या ज्या काही लोकप्रियतेच्या चर्चा असतात त्याच्यावर मात केली होती. आता पुन्हा एकदा उदयनराजे जर साताऱ्याची जागा प्रतिष्ठेची करत असतील तर अजितदादांचा गट ही जागा त्यांना देणार का? अजितदादा आणि उदयनराजे भोसले यांचं परस्परांमध्ये फारसं सख्य नाही, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर छत्रपती निवडणुकीत उतरतील असं दिसत नाही. उदयनराजे नाराज झाले तर ते भारतीय जनता पक्षाला तसं परवडणारही नाही. कोल्हापूरमध्ये जेव्हा श्रीमंत शाहूराजांना उमेदवारी दिली गेलेली आहे महाविकास आघाडीकडून, तेव्हा इकडूनही एक छत्रपती मैदानात उतरवण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेली आहे. फक्त ही उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसकडून असेल का भाजपकडून असेल हा प्रश्न अद्याप बाकी आहे. उदयनराजे स्वतः भारतीय जनता पक्षाकडूनच निवडणूक लढवायचा आग्रह धरतील. त्या स्थितीत अजितदादा पवारांना त्यांची एक जागा गमवावी लागेल. होणारं नुकसान भरून काढण्यासाठी अजितदादा पवार यांच्या गटाने बुलढाण्याच्या जागेवर दावा सांगितलेला आहे. बुलढाण्यामध्ये शिंदे यांचे विद्यमान खासदार आहेत प्रतापराव जाधव. त्यांच्याशी सामना देण्यासाठी गेल्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे रिंगणात उतरलेले ज्येष्ठ नेते राजेंद्र शिंगणे आता अजितदादांबरोबर आहेत. अजितदादांकडे विदर्भात जिंकणारे उमेदवार नसले तरी बुलढाण्यात मात्र शिंगणे त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे सातारा घ्या, बुलढाणा द्या किंवा नाशिक द्या अशा तऱ्हेची चर्चा होऊ शकेल. खरं तर ही चर्चा अद्याप संपलेली कशी नाही याच्याबद्दलही लोकांच्या मनात कुतूहल आहे. दुसरीकडे आपण काँग्रेसच्या मतदारांना काय वाटतंय त्याचाही इथे थोडा आढावा घ्यायला हवा. चंद्रपूरची जागा कालपर्यंत घोषित झाली नव्हती, आता ती प्रतिभा धानोरकर यांना देण्यात आली आहे. तिथे विरोधी पक्ष नेते म्हणून वडेट्टीवारांनी या जागेवर दावा सांगितलेला होता, पण ती जागा त्यांना न देता सुरेश उर्फ बाळू धानोरकर, जे मागच्या वेळेला निवडून आलेले काँग्रेसचे एकमेव खासदार होते, त्यांच्या पत्नीला दिली गेलेली आहे. प्रतिभा धानोरकर या आमदार म्हणून राजकारण अत्यंत समजून घेतात आणि महिलांना जी राजकारणात संधी मिळते त्याचा उपयोग करू शकणाऱ्या त्या एक सक्षम नेत्या आहेत. पण त्यांचा सामना आता भारतीय जनता पक्षाचे अत्यंत ज्येष्ठ आणि अनुभवी अशा सुधीर मुनगंटीवारांशी होणार आहे. विदर्भातल्या जागा एक फक्त रामटेकचा अपवाद सोडता घोषित झालेल्या आहे. या घोषित झालेल्या जागांमधून आता खरोखर काट्याची लढत आहे की विदर्भामध्ये मोदींना अनुकूल असं वातावरण आहे ते येत्या काही दिवसांमध्ये मतपेटीत मतयंत्रात नोंदवलं जाणार आहे. निकाल यायला भरपूर वेळ आहे, चार जूनची वाट पाहावी लागणार आहे.
पण विदर्भ जिथे काँग्रेसला प्रतिसाद मिळतोय असं म्हणतायत तिथे आता लवकरच खरी लढाई सुरू होती आहे. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले निवडणूक रिंगणात उतरतील अशी एक साधारणतः चर्चा होती. नाना पटोले हे भंडारा लोकसभा मतदारसंघातले अत्यंत लोकप्रिय नेते आहेत. ते जर लोकसभेच्या निवडणुकीत उतरले असते तर ते निवडून आले असते असं म्हणतात, पण ते स्वतः रिंगणात उतरले नाही. तिथे डॉक्टर प्रशांत पडोळे यांना उमेदवारी दिली गेली. या पडोळेंना विधानसभेच्या एका निवडणुकीत ते वेगळ्या पक्षाकडनं लढले असताना अत्यंत कमी मतं मिळाली होती असं म्हणतात. भंडाऱ्यासारखा अतिशय अनुकूल असलेला मतदारसंघ काँग्रेसनी त्यांना का दिला की नव्याने नाना पटोले यांची ताकद त्यांच्या मागे उभं राहणार आहे याकडे पण लक्ष द्यावं लागेल. भारतीय जनता पक्षाने विदर्भामध्ये साधारणतः तिथल्या चेहऱ्यांना पुन्हा संधी देण्याचा मार्ग अवलंबलेला दिसतो. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उमेदवार बदलायची भारतीय जनता पक्षाची सवय आहे, पण ती सवय बाजूला सारून यावेळेला विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी ते चेहरे दिले गेलेले आहेत, कारण सध्याच्या वातावरणात भारतीय जनता पक्ष कोणतीही साहसवादी भूमिका घेऊ शकत नाही असं त्यामागचं खरं इंगित असू शकेल. त्याचबरोबर सोलापूर मतदारसंघात राम सातपुते या एका तरुण चेहऱ्याला भारतीय जनता पक्षाने संधी दिलेली आहे. राम सातपुते यांचा सामना काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आणि काँग्रेसच्या कुटुंबात वाढलेल्या प्रणिती शिंदे यांच्याशी होणार आहे. प्रणिती शिंदे यांना अत्यंत आत्मविश्वास आहे यावेळेला की वडील सुशीलकुमार शिंदे जरी दोनदा सलग लोकसभा मतदारसंघात विजय मिळवू शकले नाहीत तरी त्या यावेळेला जिंकण्याच्या ईर्ष्येने मैदानात उतरल्या, तयारी करतायत. अशा वेळेला राम सातपुते यांच्यासारखा साधा चेहरा, जो थोडासा बाहेरचा चेहरा आहे असंही आज सोशल मीडियावर सुरू झालेलं आहे, अशी लढत होणार आहे. अद्याप सगळ्या जागा घोषित होणं बाकी आहे. आज पुन्हा एक बैठक होणार आहे विकास आघाडीची. गेले काही दिवस महाविकास आघाडीतल्या काँग्रेस पक्षांनी स्वतंत्रपणे जागा घोषित करण्याचा धडाका लावलेला दिसतो. शरद पवारांचा पक्ष आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष यांच्या जागा अद्याप घोषित व्हायच्या आहेत. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाची जी शक्तिस्थळ आहे त्या शक्तिस्थळांमधल्या निवडणुकीला अद्याप वेळ आहे, पण त्यांचं आपापसात जागा वाटप सलोख्याने होऊ शकतं का, चर्चेतनं एकोप्याचा सूर येतो का, हे पण बघावं लागेल. सांगलीमध्ये विशाल पाटील हे वसंतदादा पाटलांच्या घराण्यातले त्यांचे नातू काँग्रेसचे उमेदवार ठरलेले असतानाही चंद्रहार पाटील नावाच्या एका पहिलवानाला शिवसेनेने जी उमेदवारी दिलेली आहे ती काँग्रेसला आवडलेली नाही.
एका जागी जर मनमुटाव होत असेल तर त्याचा आघाडीच्या मतैक्यावर काही परिणाम होईल का हे देखील बघावं लागणार आहे. महाराष्ट्र अतिशय चुरशीच्या दिवसांकडे हळूहळू वाटचाल करतोय. खरं तर आपल्या राज्यामध्ये पाच टप्प्यात निवडणूक होणार आहे, त्यामुळे आपली निवडणूक भारताच्या निवडणुकीबरोबर सतत सुरूच राहणार आहे. पण पहिल्या टप्प्यातल्या महत्वाच्या जागांच्या निमित्ताने गणित आणि समीकरणं प्रत्यक्षात आली आहेत. घोडा मैदान आता खऱ्या अर्थाने जवळ आलंय. उद्या आणि परवा दिग्गज नेते स्वतःचा निवडणूक अर्ज दाखल करतील. यातलं सर्वात मोठं नाव असेल अर्थातच नागपुरातून निवडणूक लढणारे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, ज्यांच्या कामामुळे संपूर्ण भारतात चकचकीत सुंदर आणि खड्डे नसलेले रस्ते निर्माण झाले, ते नितीन गडकरी. त्यांना सामना देण्यासाठी विकास ठाकरे हे काँग्रेसचं नागपुरातलं एक लोकप्रिय नाव मैदानात उतरलंय. नागपूरकरांनी मीम्स सुरू केलेले आहेत की गडकरींनी विकास केलाय त्यामुळे आम्हाला दुसरा विकास नकोय. पण काँग्रेसच्या पद्धतीने लढाई देणार आहे, काँग्रेसच्या पद्धतीने निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहे, ते चित्र विदर्भानुसार स्पष्ट होत आहे. किमान शंभर जागा काँग्रेसनी जिंकल्या तरच मोदींचं सलग तिसऱ्यांदा सत्तेत येण्याचं स्वप्न भंग पावू शकतं किंवा त्याला सुरुंग लागू शकतो. त्यासाठी या निवडणुका पहिल्या टप्प्यातलं मतदान अतिशय महत्वाचं आहे. काँग्रेस विदर्भात किती अंतर कापू शकतंय त्यावरच भाजपची महाराष्ट्रातली घोडदौड अवलंबून राहणार आहे.